कोणी मायकालाल आमचा पराभव करू शकत नाही असा इशारा देत स्वतःच्याच विजयाचा दावा अजित पवारांनी केला होता. अखेर माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत अजित पवारांच्या पॅनलने दणदणीत विजय मिळवला. माळेगाव कारखाना अजित पवारांच्या ताब्यात आलाय. स्वतःला चेअरमन घोषित करत अजित पवारांनी स्वतःच्या निवडणुकीमध्ये स्वतःच लढले आणि स्वतः जिंकले देखील. त्यांचे जवळजवळ एकशे एक मतापैकी त्यांना जवळजवळ एक्क्याण्णव मतं घेऊन त्यांनी दणदणीत विजय मिळवला आहे. अजित पवारांच्या निळकंठेश्वर पॅनलने जवळजवळ एकवीस पैकी वीस जागा जिंकल्या आहेत. माळेगाव कारखान्याच्या निवडणुकीत अजित पवारांचा निळकंठेश्वर पॅनल आणि चंद्रराव तावरे आणि रंजन तावरे यांच्या सहकार बचाव पॅनलमध्ये थेट लढत झाली आणि सहकार बचाव पॅनलचे रंजन तावरे यांचाही तीनशे बासष्ट मतांनी पराभव झालाय. तर शरद पवारांच्या बळीराजा सहकार पॅनलचा अक्षरशः धुवा उडाला आहे. एकही जागा पवारांच्या पॅनलला जिंकता आली नाही. अजित पवारांनी बारामतीमधल्या माळेगाव कारखान्याची निवडणूक प्रतिष्ठेची केली होती. अजितपवार पंच्याहत्तर वर्षाच्या प्रतिस्पर्धीय चंद्रहार तावरे यांचं वय काढत आव्हान देत होते, पण चंद्रराव तावरे यांचा पॅनल पराभूत झाला असेल तरी देखील स्वतःची एकमेव जागा जिंकून त्यांनी आणली आहे. माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणुकीत उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली निळकंठेश्वर जो पॅनल आहे त्याचा दणदणीत विजय झाला, त्यांनी विजय मिळवला. या विजयापाठीमागे अनेक प्रमुख कारणे आहेत ज्यामुळे त्यांना विरोधकावर मात करता आली. अजित पवारांनी स्वतःचं ब वर्गातून सहकारी उत्पादक बिगर उत्पादक संस्था पणन निवडणूक लढून चेअरमन पदासाठी आपले नाव घोषित केले होते. एकोणावीसशे चौऱ्याऐंशी नंतर ते पहिल्यांदाच माळेगाव कारखान्याच्या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरले होते. यामुळे ही निवडणूक त्यांच्यासाठी प्रतिष्ठेची बनली होती आणि त्यांनी प्रचारात पूर्ण ताकद लावली होती. सभासदांना त्यांच्या शब्दावर आणि त्यांच्या कार्यशैलीवर विश्वास ठेवला. अजित पवारांनी निवडणुकीपूर्वी बारामतीमध्ये तळ ठोकून होतेच आणि तब्बल बारा जाहीर सभा त्यांनी घेतल्या होत्या. त्यांनी सभासदांना माझ्याकडे बघून मतदान करा, पाच वर्षात तुम्हाला राज्यातील पहिल्या पाच क्रमांकावर भाव देतो असं स्पष्ट आश्वासन दिलं होतं. त्यांनी मीच कारखान्याचा अध्यक्ष असेल असेही जाहीर केलं.
ज्यामुळे सभासदांमध्ये एक सकारात्मक संदेश गेला. अजित पवारांच्या निळकंठेश्वर पॅनलने अत्यंत पद्धतशीरपणे निवडणूक लढवली. मतमोजणी सुरू झाल्यानंतर पासून या पॅनलने आघाडी घेतली होती आणि एकूण एकवीस जागांपैकी वीस जागावर त्यांनी विजय देखील मिळवला. यामुळे कारखान्यावर अजित पवारांचा एक हाती वर्चस्व स्थापन झाले आहे. या निवडणुकीमध्ये Sharad Pawar गट आणि चंद्रराव तावरे, रंजनकुमार तावरे यांच्या सहकार बचाव शेतकरी पॅनलने अजित पवारांना आव्हान दिले होते. मात्र Sharad Pawar गटाला एकही जागा जिंकता आली नाही, तर सहकार बचाव पॅनलला फक्त चंद्रराव तावरे यांच्या रूपाने एकच जागा मिळाली. विरोधकांमध्ये एकजूट आणि प्रभावी नेतृत्वाचा अभाव दिसून आला. त्याचा फायदा अजित पवारांना झाला. मागील पाच वर्षापासून माळेगाव कारखान्यावर अजित पवारांचे वर्चस्व होते. त्यांनी कारखान्याच्या प्रगतीसाठी केलेल्या कामामुळे सभासदांचा त्यांच्यावर विश्वास वाढला. त्यांनी स्वतःला कामाचा माणूस म्हणून सादर केलं आणि कोणाचीही मिंदेगिरी केली नाही. त्यांचे कामाचे त्यांनी असं सांगितलं की माझं कामच बोलतं, असा संदेश त्यांनी अजित पवारांनी थेट लोकांमध्ये प्रचार करताना थेट संदेश दिला. तर दूरदृष्टीचं आश्वासन, निळकंठेश्वर पॅनलची मजबूत रणनीती आणि विरोधकांची विखुरलेले बळ, सर्व घटनांमुळे त्यांना माळेगाव सहकारी कारखान्यात विजय मिळवता आला. या घटनेवर या निकालामुळे बारामतीमध्ये वर्चस्व कोणाचे हे स्पष्टपणे झाले आहे. बारामतीमध्ये अजितपवार यांचेच वर्चस्व असं या निवडणुकीमधून स्पष्टपणे दिसत आहे. तर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सर्वात आधी Houde Charcha चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.